अक्कलकोट रोडवरील पंचवानी मार्केट येथे द्वारकादास श्यामकुमार यांच्या नवीन दालनाचा शुभारंभ पार पडला. अक्कलकोट रोड येथील पंचवानी मार्केटमधील नव्याने सुरू झालेल्या द्वारकादास श्यामकुमार टेक्स्टाईल या दालनाचा शुभारंभ सव्वीस फेब्रुवारी रोजी विविध मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये मोठ्या उत्साहात पार पडला. यावेळी घरोघरी मातीच्या चुली या मालिकेतील अभिनेत्री रेश्मा शिंदे तसेच सोलापूर शहर उत्तरचे आमदार विजयकुमार देशमुख यांची प्रमुख उपस्थिती होती. सुरुवातीला दीप प्रज्वलन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. यावेळी मंचावरती समाजसेवक ब्रिजमोहन फोपलिया, भाजप शहराध्यक्ष नरेंद्र काळे, माजी नगरसेवक किरण देशमुख, योगेश जम्मा, सत्यनारायण बोल्ली, जयनारायण भुतडा, डॉक्टर माणिक गुरम, मेहुल पटेल, राजकुमार हंचाटे, कल्पना कारभारी, अनिल विडप यांची उपस्थिती होती. यावेळी आमदार विजयकुमार देशमुख यांनी बाजारपेठेत कमीत कमी मार्जिन ठेवून जास्तीत जास्त लोकांना कसे जोडता येईल याकडे द्वारकादास श्यामकुमार टेक्स्टाईलने लक्ष दिल्याचे सांगितले.
या सोलापूर शहराच्या या विकासामध्ये आपणही आपलं हे दालन घालून या मोठ्या प्रमाणात दोन दालन या सोलापूर शहरातून चालू केलं. बोलत असताना पाटील साहेबांनी सांगितलं की या सोलापूर शहरामध्ये केवळ ह्या तर नाही तर सात ठिकाणी त्यांचं विशिष्ट वैशिष्ट्य हे आहे की आपल्याला ग्राहकांचा विश्वास संपादन करणं आणि ग्राहकांना कमीत कमी नफ्यामध्ये आपल्याला या सगळ्या ड्रेस मटेरियलपासून का आपल्याला सगळे साड्या आहेत ते सगळे आपल्या या टेक्स्टाईलमध्ये जे काही असेल ते सगळं आपल्याला सोलापूरकर असू द्या, या सोलापूर जिल्ह्यातल्या लोकांचं जे काही असेल या सगळ्यांना पुरविण्याचं काम ते करणार आहे. आणि या करत असताना आजपर्यंत केलेला व्यवसाय आणि ते आजपर्यंत लोकां ग्राहकांचं जे त्यांनी विश्वास संपादन केलं, केवळ आपण या व्यवसाय म्हणूनच इथं आले नाही तर आजपर्यंत त्यांच्या या परिवाराच्या वतीनं अनेक धार्मिक कार्यक्रम असू द्या किंवा सामाजिक कार्यक्रम, यामध्येही मोठ्या प्रमाणात त्यांचा सहभाग असतो. आणि
यावेळी अभिनेत्री रेश्मा शिंदे यांनी द्वारकादास श्यामकुमारला ग्राहकांनी एकदा अवश्य भेट द्यावी असे आवाहन केले.
सो अशाच एका भव्य वस्त्रदालनाचं उद्घाटन करायला मी आले, जे आहे द्वारकादास श्यामकुमार टेक्स्टाईल्स. अ, ह्यांचं अ, जवळजवळ अ, शंभर शाखा आहेत पूर्ण महाराष्ट्रभरात आणि खरंच खूप छान वाटतं एका वस्त्र अ, एका भव्य वस्त्रदालनाच्या अ, समारंभासाठी, एका अ, उद्घाटन उद्घाटनासाठी मला बोलवलं आहे आणि अ, इकडचं सगळं कलेक्शन मी पाहिलं आहे. एकविसावं शतक असू दे की आपण एकतीसाव्या शतकाकडे जात असो, अ, आपलं ट्रेडिशन आपण सगळ्यांनी जपलं तर अ, अशा सगळ्या वस्त्रदालनांना आपण अ, आणखीन अ, अ, चांगल्या प्रकारे अ, अ, प्रोत्साहन दिलं तर मला नाही वाटत आपली संस्कृती कुठे अ, लयाला जाईल. सो यांच्याकडे सगळ्या संस्कृतींमधले तुम्हाला घागरा चोली असू दे, तुम्हाला महाराष्ट्राची शान पैठणी असू दे, तुम्हाला कांजीवरम असू दे, वेगवेगळ्या प्रकारच्या साड्या आणि नुसत्याच महागाड्या नाही तर गरिबांपासनं ते जास्तीत जास्त ज्यांना परवडेल तिथपर्यंत प्राइस रेंजेस आहेत. तर मी पाहिलं तर हजारापासनं अगदी लाखापर्यंत साडीची रेंज अशी जशी तुम्हाला परवडेल तशी, लग्न सराई असू दे, कुठलेही शुभकार्य असू दे, अ, तुम्हाला जर साडी घ्यायची असेल तर मला असं वाटते तुम्ही डोळे बंद करून अ, द्वारकादास श्यामकुमार वस्त्रदालनात तुम्ही जाऊ शकता, कारण अगदी प्राईजनुसार तुम्ही बघाल तर तुम्हाला कुठेही फसवण्याची भावना येणार नाही, कारण अगदी तुम्हाला माफक दरात इथे अ, साड्या आणि इतर अ, पोशाख मिळतील. तर लग्न सराई असू दे, तुमचा लग्नाचा बस्ता बांधायचा असू दे किंवा कुठलेही छान स्पेशल फंक्शन असू दे, तर नक्की तुम्ही त्यांच्या कुठल्याही शाखेत जा. महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यात त्यांच्या शाखा आहेत, तुम्ही तिथे व्हिजिट करा आणि तुम्ही अ, तुमचे आणखीन स्पेशल डे छान स्पेशल बनवा.
यावेळी निलेश भुतडा आणि बाबूलाल जाखड यांनी या टेक्स्टाईल पार्कबद्दल अधिक माहिती दिली.
द्वारकादास श्यामसुंदरवर प्रेम करणारे उपस्थित सर्व मान्यवर, आज हा एक सोहळा म्हणजे सोलापूरच्या वैभवामध्ये भर टाकणारा सोहळा आहे. द्वारकादास श्यामसुंदरचं त्या व्यक्तीला बघितलं की साक्षात विठ्ठलाची मूर्ती आहे. अगदी शांत स्वभाव विठ्ठलाच्या मूर्ती असल्यासारखा आहे. आणि त्यांनी आज सोलापुरात दोन कोपरे काबीज केलेले आहेत. कुठल्याही शहराला चार कोपरे असतात, त्यांनी दोन कोपरे काबीज केलेले आहेत. आता दोन कोपरे राहिलेले आहेत, ते सुद्धा त्यांनी काबीज करावं आणि अशी एखादी चांगली दुकान उभा करावी, जेणेकरून सोलापूरला खूप त्याचा फायदा होईल. एवढंच मी सांगून माझ्या शब्दाचा निरोप देतो.
यावेळी राजीव खोत यांच्यासह सर्व कर्मचाऱ्यांनी प्रयत्न केले.